Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. गेल्या काही महिन्यांपासून सोलापूर शहरात बुलेट दुचाक्यांच्या सायलेन्सरमध्ये फेरबदल करून कर्णकर्कश आवाज करत बुलेटस्वारांची मुजोरी वाढली होती. मात्र सोलापूरचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सायलेन्सरमध्ये फेरबदल करणाऱ्या मुजोर बुलेटस्वारांविरोधात धडाकेबाज कारवाई सुरू केली असून त्यांच्याकडून दंड वसूल केला आहे. नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापूर शहरात वाहतुकीला शिस्त लागावी आणि शहराच्या नावलौकिकात भर पडावी यासाठी वाहतुकीसंदर्भात कडक नियमांची अंमलबजावणी सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून मॉडिफाईड सायलेन्सर बसवणाऱ्या बुलेटस्वारावर सध्या कारवाईचं सत्र सुरू आहे. परंतु सोलापुरातील एका जागरूक बुलेटस्वाराने आपल्या बुलेटचे मॉडिफाईड सायलेन्सर स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन करून एक आदर्श निर्माण केला आहे. अतिश शिंदे असे त्या बुलेटस्वाराचे नाव असून पोलिसांना सहकार्य करून त्यांनी शिस्तीचे दर्शन घडवले आहे. त्याबद्दल पोलिसांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
नमस्कार. आज खरंच एक आनंदाची बातमी, एक स्तुत्य उपक्रम, एक समाज प्रेरणेच्या माध्यमातून सोलापूरवासीय अं, श्री आतिश शिंदे साहेब अं, या ठिकाणी स्वतःहून आले. समाज प्रेरणेच्या भावनेतून त्यांनी आपल्या बुलेटचा जो मॉडिफाईड सायलेन्सर होता, ओरिजिनल सायलेन्सरच्या ऐवजी जो लावला होता, तो मोटर वाहन कायद्याच्या अनुषंगाने त्याचा मोठा आवाज असल्याने, तो गुण नियमबाह्य असल्याने त्यांनी तो स्वतःहून आणून आमच्याकडे जमा केलाय. या पाठीमागं त्यांना आम्ही कोणतेही रिक्वेस्ट केलेली नव्हती. आमची कारवाई चालू असताना ते आले आणि त्यांनी जमा केला. अं, समाज बांधिलकी असावी तर ही असं असावी, आपणही समाजासाठी काहीतरी देणं लागतो. ही त्यांची तळमळ त्यांच्या बोलण्याच्या बाईटमध्ये त्यांनी ती सांगितली, खूप चांगलं वाटलं. अं, आणि असा स्तुत्य उपक्रम यांच्यातून यांच्यापासून प्रेरणा घेऊन सोलापूरवासियांनी आप- आपण अजून कोणी आणून दिले तर आपलंही अशा प्रकारे आम्ही गुलाब पुष्प देऊन स्वागत करू. आणि त्यांनी दिलेल्या का या स्वतःहून केलेल्या याच्यामुळे त्यांच्यावर कोणत्याही प्रकारे दंडात्मक कारवाई केली नाही, कारण त्यांनी तो स्वतःहून आणून दिलेला आहे. अशाच प्रकारे आपणही अ, स- दिला नाही, किं- किंबहुना काढून जरी ठेवला तर आपल्या विरुद्धही अशा प्रकारे कोणत्याही कारवाईला सामोरं जाण्याची वेळ
मित्रांनो नमस्कार. आज अ, बघितलं एक आठ दिवस झालं की सीपी साहेबांनी एक चांगला सिटीमध्ये उपक्रम चालू केलेला आहे. सर्व ट्रॅफिक पोलीस सगळ्या रस्त्या रस्त्याला थांबून बुलेटचे सायलेन्सर वगैरे काढून घेतात. ते सगळं बघितलं तर असं वाटलं की बाबा माझं पण मी पण सोलापूरकरांचा काहीतरी देणं तरी लागतो. त्याच्यामुळे मी स्वतःहून इथं येऊन माझ्या बुलेटचा ओरिजिनल जो आ- आवाज देत होता तो सायलेन्सर काढून मी यांना दिला. तुम्ही पण माझ्याप्रमाणे स्वतःहून सायलेन्सर तुम्ही जमा केलात तर सगळीकडे शांतता होईल. आणि मी जर सायलेन्सर आज दिलं दिलो नसतो तर उद्या परवा माझ्या माझ्यावरती पण दंडात्मक कारवाई झाली झालीच असती किंवा इतर लोकांना पण त्या सायलेन्सरचा त्रास झाला झाला असता. त्याच्यासाठी मी न चुकता तो साऊंड, तो सायलेन्सर न- आणून इथं जमा केलो. तसं तुम्ही पण स्वतःहून पोलीस मित्रांशी वाद न घालता त्यांनीही आपल्यासाठी तो साऊंड, त्या साऊंडचा लोकांना त्रास होऊ नये म्हणून त्यांनी पण रस्त्यावरती थांबून थांबून लोकांकडून तो सायलेन्सर काढून घेत आहे. तर माझे तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही स्वतःहून असेच माझ्याप्रमाणे तो सायलेन्सर जमा करावा आणि पोलिसांना, इतर सगळ्यांना सहकार्य करावे आणि सोलापुरातल्या विकासामध्ये पण भर घालावी.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.